राजस्थानी मेहंदी आणली येताना, शाळेतून येताना. आज 26 जानेवारी असल्यामुळं आणि आज म्हटलं सुट्टी आहे तर दुपारी लावायची, भिजत घालायची. येतानाच थोडीशी जिलेबी आणि खरेदी करून आले याची. हो.
क्यों?
चॅनेल है अपना, चॅनेल है अपना.
क्या है चैनल?
पाव पाव किलो द्या, पाव किलो.
ये यूट्यूब पे है क्या?
हाँ.
यूट्यूब पे चैनल है?
हाँ.
क्या नाम से है?
नाम माझे अंतरंग.
हाँ?
मराठी आहे, माझे अंतरंग.
माझी?
माझे अंतरंग मराठी.
माझी अंतरंग.
हाँ, इधर का दुकान का बना हुआ है, पुराने पुराना वाला.
अच्छा, क्या?
वो पाव किलो बस हुआ इतना ही.
पाव किलो.
दो दो आदमी के लिए.
हाँ, ये लेना मैडम ने पाव किलो जलेबी दे.
दिया क्या मेहंदी हमारा? मेहंदी दिया क्या राजस्थान का? देखो, हम हमारे चैनल पे आपके राजस्थान मेहंदी का देखो, दिखाते हैं.
ये राजस्थानी मेहंदी.
थोड़ा रह गया है मेरा मेहंदी, लेकिन अच्छा है. पहली बार लेके गई थी ना मैं.
लेकिन अच्छा, मस्त मेहंदी.
मस्त मेहंदी. Thank you support के लिए. आज 15 26 जानेवारी ना आज?
हा, 26 जानेवारी.
शाळेला गेलो. त्यामुळं आता आलेले आहे. दोघंच असल्यामुळं पाव किलो बस.
बस झालं.
राजस्थानी मेहंदी शिल्लक आहे अजून घरी, म्हणून म्हटलं तोपर्यंत. हे काय आहे?
लोशन.
लोशन.